माजी नगरसेवक अर्जुन शांताराम भोईर यांचा वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. अर्जुन भोईर यांना शुभेच्छा देण्यासाठी राजकीय क्षेत्रातील मान्यवर, मित्रपरिवार, बीजेपी कार्यकर्ते, पदाधिकारी, उद्योजक, समाजसेवक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचे दादा मान्य श्री अर्जुन शांताराम भोईर समाजकार्य आणि समाजाची बांधिलकी यांचा विचार करता आजपर्यंत दादांनी समाजासाठी झोकून दिलेला आहे. मग त्यासाठी ती ना वेळ बघत ना पैसा बघत समाजातील गरजू लोकांसाठी सतत उभे राहणारे आमचे दादा, त्याचबरोबर आजूबाजूच्या परिसरामध्ये शाळांमध्ये असो, कॉलेजमध्ये असो, वेगवेगळ्या प्रकारचे विद्यार्थ्यांचे जे ॲडमिशन्स आहेत या ॲडमिशनला कुणीही दादांकडे आलं आणि त्यांचं ॲडमिशन झालं नाही किंवा त्यांचं काम झालं नाही असं आजपर्यंत तरी कधी घडलेलं नाही आहे. त्यामुळे समाजाची बांधिलकी काय असते हे दादांनी दाखवून दिलेलं आहे. धन्यवाद.
अर्जुन दादा भोईर हे खरंच एक लाडकं व्यक्तिमत्व आहे आणि कल्याण शहरासाठी आगरी समाजाचं ते काम जे पुढे नेण्यासाठी आता आमच्या अर्जुन दादा सदैव कार्यकर्त्यांच्या पाठीशी असतात आणि वेळोवेळी ते वेळ देतात. परत कुठले समस्या असेल कॉलेजची, शाळेची, ॲडमिशनची, तर तिथे त्यांनी सातत्याने पाठपुरावा करून काही ना काहीतरी म्हणजे कसं ॲडमिशन होईल यासाठी त्यांनी एक त्यांचा भाग लागलेला असतो. जो गरीब कार्यकर्ता असतो त्याच्या पाठीमागे आणि एक विद्यार्थ्याच्या पाठीमागे. आणि आगरी समाजाचे आमचे नेतृत्व सांभाळणारे अर्जुन दादा असेच कार्य चांगले कार्य करत राहो आणि पुन्हा त्याने नव्याने झेप घ्यावी ह्या माझ्या आगरी समाजाकडनं लाख लाख शुभेच्छा.
प्रथम मी सर्व नागरिकांचं अभिनंदन करतोय. एवढ्या मोठ्या संख्येने नागरिक येण्याचा उद्देश असा आहे, माझ्याकडे ज्येष्ठ श्रेष्ठ हे सर्व नागरिक कुठल्या दृष्टिकोनाने येतात. अर्जुन भोईरांकडे गेल्यानंतर त्यांना मान सन्मान. माझ्याकडे कुठल्याही पक्षात जे व्यक्ती आला, मी कोणाला पक्ष विचारत, कोणाला जात विचारत नाही. एखाद्याचा ॲडमिशन असेल, एखाद्याची फी कमी करायची असेल, मी राजकारणात येण्याचा दृष्टिकोन आहे की प्रथम पहिल्यांदा बिर्ला कॉलेज या कॉलेजमध्ये आगरी कोळी समाजाच्या माणसाचं ॲडमिशन होत नव्हता. त्या माध्यमातून मी एक धुरा उचलली की नाही, आपल्या लोकांना, इथल्या जवळच्या लोकांना ॲडमिशन बिर्ला कॉलेजमध्ये व्हायलाच पाहिजे. या माध्यमातून मी मोर्चा काढला. मोर्चा काढल्यानंतर कॉलेजने एक प्रस्ताव ठरवला की ही चार गावं आहेत, गौरीपाडा, टावरीपाडा, बारावे, चिकनघर, या चारही गावातल्या मुलांना पर्सेंटेज कमी जरी असतील तरी ॲडमिशन दिला जाईल. त्या माध्यमातून मी राजकारणात आलो, कारण एखाद्या आमदाराचा पत्र दिला. स्वर्गीय आर बी सिंग हे माझे जवळचे मित्र होते, त्यांनी मला राजकारणात आणला. ते जेव्हा उभे होते तेव्हा त्यांच्याबरोबर मी इलेक्शनच्या प्रचाराला फिरायचो. त्यावेळेला लोक म्हणायचे ते आर बी सिंगला का फिरवता तुम्ही, ते आपले ॲडमिशन करत नाही. त्यानंतर आर बी सिंग सरांनी असा कधी विचार केला नाही की माझा पत्र गेला आणि प्रिन्सिपल नरेश चंद्र यांच्याशी भांडून ते ॲडमिशन माझे करायचे. म्हणजे सायन्सचा असू द्या, कॉमर्सचा असू द्या, लोक ॲडमिशनचे पैसे घेतात. भोईर साहेब ॲडमिशन झाला आणि अग्रवालमध्ये केला तर मी पाच हजार रुपये द्यायचो की एखादा गरीब विद्यार्थी आहे त्याचा तिथं कॉलेजमध्ये ॲडमिशन झाला पाहिजे. बिर्ला कॉलेजचा उदाहरण असा होता की बिर्ला कॉलेजला ॲडमिशन लेडीजचा झाला का तो फ्री शिक्षण व्हायचा. त्या माध्यमातून मला राजकारणाची आवड लागली आणि माझा काय वारसा नव्हता राजकारणाचा. आर बी सिंग सरांच्या माध्यमातून मी राजकारणात आलो. त्याच्यानंतर पुन्हा र पक्ष चेंज करून बी जे पीत गेलो. बी जे पीत गेल्यानंतर बी जे पीचं कार्य आणि मला ते कार्याची आवड लागली आणि माझा कार्यालय नेहमी चालू असतो. नेहमी लोक कधी इलेक्शन आला का कार्यालय ओपन करतात. अर्जुन भोईरचे कार्यकर्ते कामासाठी झोकून दिलेले असतात. माझा कार्यकर्त्याकडे कोणी जरी आला आणि एखाद्याला अटेस्टेड पाहिजे, तो म्हणेल बाबा तू तिकडं राहतो, त्याचा अटेस्टेड करणार नाही. माझ्या इथे आलेल्या माणसाला निराश होऊन न पाठवता त्याचं काम कसं होईल या प्रयत्नाने आज जी लोकं इथे जमली होती, छोट्या खानी का नाही हो, पण लोकांनी मला प्रतिसाद दिला आहे. त्या इलेक्शनमध्येही असं झालं की जेव्हा वार्ड चेंज झाला, मी नवीन उमेदवार, माझ्या इथले लोकं जायचे प्रत्येकाच्या दारात, म्हणे दादा तुम्हाला ओळखतो, तुम्ही नाही आले तरी निवडून देईल. म्हणून मी माझ्या इथे बघा नेत्यांच्या सभा झाल्या, माझ्या वार्डात कुठल्याही नेत्याची सभा झाली नाही तरी मला चारशे साडेचारशेच्या लीडने लोकांनी निवडून दिला. या वेळेला लोकांनी सांगितले दादा इलेक्शन आला, तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. या शुभेच्छा सर्व ज्येष्ठ नागरिक देऊन गेले, त्याबद्दल त्या ज्येष्ठ नागरिकांचे अभिनंदन करतोय आणि दोन शब्द संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.